नमस्कार, आज आपण बनवूया अंडा मॅगी. चला तर व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. अंडा मॅगी बनवण्यासाठी मी येथे एक मॅगी घेतलेली आहे. एक कांदा बारीक कट करून घेतला, एक टोमॅटो, तीन हिरव्या मिरच्या बारीक कट केल्या आणि एक अंडा आपल्याला यासाठी लागणार आहे. गॅसवर मी कढई ठेवले. कढईमध्ये दोन चम्मच हे तेल टाकून घेतले. तेल अगोदर चांगलं गरम करून घ्यायचं. तेल हे गरम झालं तर आपण घेतलेला बारीक कट करून घेतलेला एक मोठा कांदा यामध्ये संपूर्ण टाकून घ्यायचा. हे आता चांगलं आपण परतून घेऊयात. जोपर्यंत हे शिजत नाही, गुलाबी कलर होत नाही तोपर्यंत आपल्याला याला चांगला असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. थोडासा असा तांबूस रंग झाला आणि थोडासा गुलाबी रंग झाला कांद्याचा तर लगेचच आपल्याला एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आणि हिरव्या मिरच्या तीन हे कट करून घेतलेले यामध्ये टाकायचं. आणि चांगलं असं आपल्याला अजून एक मिनिट टोमॅटो हा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मॅगी हे आपण नेहमीच बनवतो, पण आपण आज हे वेगळ्या पद्धतीने मॅगी बनवूयात. ही मॅगी सर्वांनाच खूप आवडेल. तर अशी ही वेगळ्या पद्धतीने मॅगी तुम्ही नक्की घरी बनवून पहा. आता यामध्ये पाव चम्मच येथे मी हळद टाकून घेतले. हळद हा चांगला आपण सर्वत्र मिक्स करून घेऊयात आणि लगेचच यामध्ये आपण चवीनुसार मीठ हे टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ म्हणजे फक्त पावच चम्मच आपल्याला मीठ येथे टाकून घ्यायचं आहे, कारण की आपल्या मॅगी मसाल्यामध्ये सुद्धा मीठ आहे, त्यामुळे थोडंसंच मीठ यामध्ये घालायचं आणि चांगलं असं आपण आता परतून घेऊया. मीठ टाकल्यानंतर मीठ टाकल्यानंतर टोमॅटो हा लवकर सॉफ्ट होतो. आता कांदा आणि टोमॅटो चांगला असा आपण तेलामध्ये परतून घेतलेले आहे. आता आपण जशी घरामध्ये भुर्जी बनवतो तसं आपण भुर्जी बनवून घेऊयात. त्यासाठी आता एक अंडा यामध्ये आपण टाकून घेऊयात. घरामध्ये आपण जशी भुर्जी बनवतो तसं भुर्जी बनवून घ्यायचं आहे. अंडी येथे मी एक फोडून घेतली आणि चांगला आपण एक जीव हे अंडी करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. आता भुर्जी हे बनवून तयार झालेलं आहे. आता यामध्ये एक ग्लास हे पाणी आपण टाकून घेऊयात. एक पॉकेट मॅगीसाठी एकच ग्लास पाणी येथे टाकून घ्यायचं. तुम्ही जर दोन मॅगीचे पॉकेट यामध्ये टाकत असाल तर दोन ग्लास पाणी येथे टाकून घ्यायचं. आता यामध्ये मॅगी मसाला मी मॅगी मसाल्याची पुडी येथे संपूर्ण टाकून घेतली. मॅगी मसाल्याची पुडी टाकल्यानंतर हे आपण चांगलं असं शिजून घेऊयात. याला थोडीशी अशी उकळी आली पाण्याला तर लगेचच आपण मॅगी येथे टाकून घ्यायचं. आता हे आपल्याला चांगलं असं शिजून घ्यायचं आहे. आज आपण वेगळ्या पद्धतीने मॅगी हे बनवत आहोत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक अवश्य करा.
कारण मी अजूनही नवनवीन व्हिडिओ यावर अपलोड करू शकेल. आपली जी मॅगी आहे हे चांगलं शिजत चाललेले आहे आणि पाणीही आटत आहे. हे बंद करून याच्यावर झाकण वगैरे अजिबात कढईवर ठेवायची नाही, अशीच मॅगी ही शिजते आणि चांगली बनते. मॅगी हे बनवून तयार झालेले आहे आणि खूप टेस्टी असा स्मेलसुद्धा येत आहे. आता मी गॅस बंद करते आणि सर्व करते. एक मॅगीपासून दोन छोटे डिश हे बनवून तयार होतात. व्हिडिओ हा लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.